प्रदेशातून उत्तर प्रदेशमधल्या एका जिल्ह्यामध्ये सध्या लांडग्यांनी उच्छाद मांडलाय. हे लांडगे लहान मुलांपासून ते प्रौढांपर्यंत सर्वांवर हल्ला करतायत. अनेकांना अनेकांचा यामध्ये मृत्यू झालाय, तर यावरून सध्या राजकारण देखील रंगत आहे. सर्वसामान्यांना मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर भीतीच्या सावटाखाली वावरावं लागतंय. पाहूया या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
पानी खा के तो सो गए थे। उसके बाद में आई भेड़िया तो झपट लिया इसको। मच्छरदानी लगा के आराम से सोती थे तो आई वह झपट के चल जैसे हल्ला दंगा मचा बस भाग ली।
ऐसी हम रहन, ऐसी बाप रहे, ऐसी बच्ची रहे हमरे थी, तो जैसे चिल्लान तैसे हम ऐसे चपटाए रहे, दादा दौड़ लो दौड़ लो।
उत्तर प्रदेशमधील बहराइच या जिल्ह्यात लोक अंधार होण्याआधीच आपापल्या घरात जात आहेत. संध्याकाळनंतर एकही जण रस्त्यावर पाहायला मिळत नाही. सकाळी सुद्धा व्यवस्थित उजाडेपर्यंत रस्त्यांवर शुकशुकाट असतो. ही सगळी दहशत कोणा डाकू, गुंड किंवा एखाद्या तथाकथित भूताची नाहीये, तर लांडग्यांची आहे.
चलें क्या?
नहीं नहीं, तो उतना छोटा। अरे कोई वहाँ आक्रमण करी
हम्म?
यही हो, हो। लागत है यह हो
है लेकिन बड़ा ना।
बहराइच जिल्ह्यात लहानांपासून मोठ्यांपर्यंत या लांडग्यांची दहशत आहे. एक, दोन आणि तीन सप्टेंबर रोजी तीन दिवसात लांडग्यांच्या हल्ल्याच्या तीन घटना समोर आल्यात आणि या भीतीत आणखी भर पडली आहे. बहराइच परिसरातील पन्नास गावात लांडग्यांची दहशत, लांडग्यांची लहान मुलांवर नजर. मागच्या दीड महिन्यात दहा जणांचा लांडग्यांच्या हल्ल्यात मृत्यू. मृतांमधील दहा पैकी नऊ लहान मुलं. दीड महिन्यात वीस पेक्षा अधिक जण जखमी.
खाना पानी खा के तो सो गए थे। उसके बाद में आई भेड़िया तो झपट लिया इसको। अम्मा हमारे मच्छरदानी लगा के आराम से सोती थी तो आई वह झपट के चल जैसे हल्ला दंगा मचा बस भाग ली। हाँ, दादी के साथ में सोती रहा।
तो दरवाजा खोल के आया था क्या?
दर, दर, दरवाजा नहीं है साहब।
बच्ची इतनी ले सोत रहे, चाहे भी नहीं थी, ऐसी हम रहन, ऐसी बाप रहे, ऐसी बच्ची रहे हमरे थी, तो जैसे चिल्लान तैसे हम ऐसे चपटाए रहे, दादा दौड़ लो दौड़ लो, तब ये मच्छरदानी लगाए रहा। लड़का ये पागल है।
तो आ, पता नहीं चला कैसे वो आ गया? घर में दरवाजा नहीं है?
नहीं है कुछ ऐसे।
तर या सगळ्या प्रकारावरून विरोधकांकडून सरकारचं लक्ष नसल्याची टीका होतीये.
नहीं, देखिए, जान इसलिए जा रही है क्योंकि सरकार काम नहीं कर रही है। सरकार को काम करना चाहिए इस पे भी कि जहां इस तरह की घटना हो रही है सरकार अपना पूरा विभाग लगाए और बच्चों की और परिवारों की जान बचाए।
हे लांडगे या गावांमध्ये कसे आले याचं कारण शोधायचं झालं तर उत्तर सापडतं घागरा नदीच्या आसपासच्या परिसरात. खरं तर याच भागातील या नदीच्या परिसरात असलेल्या जंगलात हे लांडगे असतात. मात्र सध्या या नदीला पूर आलेला असल्यानं हे लांडगे परिसरातून बाहेर निघालेत आणि भक्ष्याच्या शोधात गावांपर्यंत येऊन पोहोचलेत. या सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे या लांडग्यांची एकूण संख्या किती, ते कोणत्या भागात किती प्रमाणात आहेत याविषयीची खात्रीलायक माहिती कोणत्याच यंत्रणेकडे नाही. सध्या या भागात वन विभागाच्या विविध टीम्स काम करतायत. शिवाय आता शंभर जणांची एक विशेष टीम सुद्धा या लांडग्यांचा बंदोबस्त करण्यासाठी तैनात करण्यात आल्याची माहिती आहे. एकीकडं बहराइचमध्ये लांडग्यांचा हैदोस आहे तर लखीमपूरमध्ये वाघानं दहशत माजवली आहे. या दोन्ही ठिकाणचे नागरिक हे सध्या प्रत्येक क्षण भीतीच्या सावटाखाली घालवतायत आणि त्यामुळं लवकरात लवकर या नरभक्षी जीवांचा बंदोबस्त करावा अशी मागणी इथले नागरिक करतायत. विक्रांत शिंदे, pudhari news.